गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोंदित लाल विराजे.
आंबिवली ग्रामे उल्हास नदी तीरे भाद्रपद मासे शुक्ल पक्षे अमुक संवत्सरे अमुक संवत्सरे अमुक नमत्सरे.
Hi guys, welcome back to YouTube channel. माझं नाव निखिल. आप तुम्ही सगळे चांगले असते, मी पण एकदम मजेत आहे. आणि आज आपल्या घरी गणपती येतील, एक दिवस पहिला आणतो ना म्हणून. आणि इथं बघा सगळं डेकोरेशनचं काम चालू आहे आपलं आणि थोडंफार केलं पण आहे आपण. तर आता जायचं आपल्याला मूर्ती आणायला पहिले, मग नंतर करूया सगळं. तेव्हा मम्मी जेवायला बसली आजी. जाऊ पहिले मूर्ती घेऊन येऊ, मग पुढचा विषय दाखवतो काय काय. भाऊ ना घराचं डेकोरेशन चालू आहे, पण थोडं बोललो बाहेरचं पण मंडळाचं पण गणपती भाऊ.
आमची गाडी धोका देते.
गाडी बंद होती, गाडीत गेलंय पाणी, पाणीच गेलंय का? सेटअप पण डेकोरेशनचं काम चालू आहे बाकीच्या मंडळात. आपलं पण होईन. आता मूर्ती आणायला जायचंय, पहिले बोलतो जरा फिरून येऊ. बरं आलोय शॉपवर, ह्यो आलाय मूर्ती घ्यायला आणि पाट नाही घेऊन आलाय. अरे असं असतं कुठं? हा हे काय पुढे
पेट्रोलच नाही तिथं.
काय नाही, माझा भाऊ स्ट्रगल कर.
अबे तू नाही दिसत आहे याच्यात. मग
मित्रांनो, आता ब्लॉग मी कंटिन्यू करत आहे Nikhil Vanjariचा. काय बोलतो भावा, आज गणपती चालले, बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो पुढे काय आहे. शकता आपला टी शर्ट गणपतीचा
मला भेटला नाही.
बघा, चांगलेच लोक आलेले आहेत गणपती बघायला. तो माझा मित्र निखिलचा ब्लॉग मी कंटिन्यू करत आहे. तुला काय वाटतं?
चांगली गोष्ट आहे, असंच पुढे जावत राहा.
लाईक बी पडले पाहिजेत. मला नाही, निखिलला पडलं, मला पडलं म्हणजे निखिलला पडलं सगळं लाईक. छोटा माझा ब्रदर निखिलचा ब्लॉग मी कंटिन्यू करत आहे. काय बोलतो बाकी? आता सगळे गणपती संपल्यानंतर माझा भाऊ आलेला आहे गणपती घ्यायला. काय म्हणतो भावा बाकी?
मस्त, एक नंबर, एक नंबर.
कडक ना काम?
निखिलच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
निख निखिलचा चॅनल मी आता चालवतो पुढे. काय विषय काय नाही. आता बघा तुम्ही, काही क्षण बाकी आहेत, थोडंच गणपती बाकी आहे आता, हळूहळू सगळे जातील आपापल्या घरी. हे बघू शकता आपला साई ब्रदर चांगला आहे. गण आहे, गणनी काहीतरी. हा सॉरी माय ब्रदर. चलाल हे घे भाई तुझा ब्लॉग.
भावांनो, याला मोबाईल दिला नाही, एवढ्या क्लिप काढत नाही, इथंच ब्लॉग संपन. आपल्याला अजून गणपती घ्यायला यायचं, दाखवू का तुम्हाला मूर्ती?
हे
हे बघा इकडंच कुठे तरी आहे, दिसले असं तर
अरे तुला टी शर्ट नाही भेटली बाबा, पण मला ते लय दुःख झालंय.
नाही आम्हाला.
भावाला टी शर्ट पाहिजे होता.
यो टी शर्ट साठी इथे आलेला आहे.
कोण बघ रे गोली यायचा.
नाही, थ्री फिफ्टी थ्री फिफ्टी भरलेत मी यासाठी, मंडळासाठी आपल्या टी शर्ट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोन दिल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर
मी रील तर बनवणार नाही भाई, एवढं लक्षात ठेव.
अरे एवढा चिखलात तर आलोय मी, अजून काय पुढे घेणार.
को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को.
गणपती बाप्पा
जय देव जय देव जय जय जी
गणपती बाप्पा मोरया
मोरया.
गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता.
मोरया.
ते आतमध्ये स्पायडरमॅन वरती चढायचं मला.
जय देव जय देव.
मोरया मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. असं बोलतो तू कधी दिसतच नाही आला
भाव भक्ति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर
गणपती बाप्पा मोरया
मोरया.
पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. लाईट कशामुळे बंद केलं?
पण गणपती घेऊन आलोय घरी, तो बघा मागं ठेवलाय. तुम्ही जसं तो व्हिडिओ बघितलेच. बाकी आता डेकोरेशनचं काम बाकी, तो फटाफट करून घेतो, कारण की दोनलाच आपला पंडित येणार नाही स्थापना करण्यासाठी. तर फटाफट काम करतो तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक चेक करा.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगिन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम राम राम.
भावानं नव्वद पर्सेंट डेकोरेशन कंप्लीट केले. दहा कधीचा बाहेर गेला एकटाच. आता आपला पंडित येईन थोड्या वेळात, तर आपण स्थापना करायला घेऊ. एक तर अजून टाईम आहे, म्हणजे दोन पर्यंत येणार नाही, म्हणजे दोनच्या नंतरच येईन तो. तसा डेकोरेशन दाखवू तुम्हाला, थांबा. हे बघा फायनल, अजून बाकी आहे थोडंफार, दहा प वीस पर्सेंट. कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा दिसतोय बाकी. अजून तर गणपती बसवला नाही, तर ठेवला आहे. चला नंतर दाखवतो.
अभिवृद्धी अहं सकलपीडा परिहारार्थे इति गणपती उत्सव निमित्तेन गृहमध्ये दरवर्षी प्रमाणे इति यत् यत् वर्ष सद्याः गणपती देवता पूजनं मम गृहमध्ये मम हस्ते.
अहं सकलपीडा परिहारार्थे इति गणपती उत्सव निमित्त गृहमध्ये दरवर्षी प्रमाणे इति यतवर्ष सध्या गणपती देवता पूजनं मम गृहमध्ये हस्ते.
पूर्ण नाव स्वतःचं.
रोहित रमेश Vanjari.
इति नामे यजमानस्य द्वाराणाम इति पूजनं शुभमनामे ब्राह्मणद्वाराः अद्य दिने आंबिवली ग्रामे उल्हासनदीतीरे भाद्रपदमासे शुक्लपक्षे अमुक संवत्सरे अमुक संवत्सरे अमुक संवत्सरे अमुक राशी अमुक तीर्थो इति पूजन अहम अद्य दिने. तुमचं गोत्र माहिती आहे का? म्हणा कश्यप म्हणा, कश्यप म्हणा.
कश्यप गोत्रः इति पूजनम् अहं शांतिकरिता पुष्टकरिता आयुर्वेदा ऐश्वर्यता सकलपीडा देवता कलशदेवता घंटादेवता दीपदेवता.
गोत्राया इति पूजनम अहम शांतिकरिता पुष्टिकरिता आरोग्यता ऐश्वर्यता सकलपीडा परिहारार्थे गणपती देवता, कलश देवता, घंटा देवता, दीपदेवता आदि इत्यादि सर्व देवी देवताभ्यो प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि इति पूजनम अहं करिष्ये. सोडा खाली, सरळ हाताने सोडून द्यायचं.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.